मित्रांनो, आपल्याला हा बैल दिसतोय. बैलाचं नाव माहीत नाही आपल्याला, बघूया बैल कुठल्या गावचा आहे, कारण पळ त्याचा चांगला आहे आणि शरीर पण तुम्ही दाखवा जरा, शरीर पण एकदम जिथली तिथं आहे बैलाचं. आता बघूया नक्की कुठल्या गावचा आहे, कारण अं, बैलाकडे बघितलं तर बैल ह्यो उगवता सितारा म्हणायला लागेल. नाव करल ह्यो, त्याकडे त्याचा पळ बघितला ना कळतंय पहिल्याच गटात गटपास झाला. पहिल्यांदा तुमचा परिचय आणि बैलाचा परिचय.
खटावचा दीपक ड्रायव्हर यांचा शुगर आहे हो.
हम्म.
खालनं तळाला जास्त आहे बैल.
हम्म.
आणि आज काटकरवाडीच्या बैला भर होता.
हम्म.
काटकरवाडीचा लखन भर होता आज.
हम्म. आता हा बैल तुम्ही घेतला कुठून का शेटने दिला?
आदतपासून आपल्याकडे आहे बैल.
हम्म.
आत्ता आत्ता पळायला लागला, म्हणजे आदतमध्ये त्याचं गाडीला थटलं आणि दाट पडलं,
हम्म.
तेव्हापासनं ओपनमध्येच पळते.
हम्म.
आत्ता आत्ता गुलालात राहायला लागलोय आपण.
हम्म.
पैरा भेटत नाही, काय नाही.
हम्म. आता किती गुलाल झाले तरी त्याचं आतापर्यंत?
दहा गुलाल झाले, चार नंबर केला.
हम्म. हम्म.
प्रत्येक मैदानात गुलाल आहे.
हम्म.
गट पास करतो आपण, पण काय काय वेळेस सेमीला मार खातो.
हम्म.
खालनं तळाला जास्त असल्यामुळं वासरू काय काय वेळेस तासात जात खालीच, त्यामुळं सेमीला मार खातो आपण.
हम्म. हम्म. हम्म.
आत्ता मागच्याच मैदानात गट पास केला, वासरू पळलं नाही मध्ये, तासात उडी टाकली, त्यामुळं गाडी फॉल झाली आपली.
हम्म. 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 मित्रांनो, पहिल्यांदाच ते व्हिडिओमध्ये दिसतायत, मुलाखत होती, असं का होतंय?
कोण येतच नाही आपल्यापाशी तर, त्यामुळं अंधारात राहिलो आपण.
हम्म. हम्म.
पैरे भेटलं तर आपण प्रत्येक मैदानात गुलाल राहील.
मित्रांनो, मुलाखत का घ्यायची, कारण पाळणाऱ्या नंदीची मुलाखत घेतली पाहिजे. आज तो बैल पाळणार आहे, पण त्यांनी सांगितलं मुलाखत झालेली नाही, म्हणून खास आपण त्याची मुलाखत घेतोय. कसा पळ आहे त्याचा आणि काय वैशिष्ट्य आहे?
दुई खांदी बाहेरनं पळतो, डावीनं ठांब आहे, उजवीनं पब्लिकला पळतो.
हम्म. हम्म.
आणि नाही होत सर.
आता बैलगाडी क्षेत्रात अं, गुलाल घ्यायचं म्हणलं ना आत्ताच्या घडीला भरपूर अवघड जाते. कसं प्रयत्न करताय आणि कसं तोंड देताय गुलाल? आज दहा गुलाल तुम्ही मिळवले.
मैदानाला जायच्या आधी त्याला मोकळा चालवून आणतो आधी, नंतर ना दोन तीन दिवस दिवसात आवतला आणतो आपण, त्याचा रिझल्ट बसतो.
हम्म. हम्म.
ह्यो मोठा भाव सांभाळतो, मोठा भाव सगळं करतो याचे नियोजन.
हम्म. हम्म. आता कसं अं, पैरे करताय? पायऱ्याच्या भरपूर अडचणी येते.
दीपक ड्रायव्हर आणि वैभव वयदंडे म्हणून शेठ आहेत, ते पैरा करतात.
हम्म. हम्म.
मिळतो का पैरा मिळतो का?
पैरं भेटत नाहीत. वासरवाल्यासनी जरी विचारलं आपण तर तेच वाटतं आपलं वासरू जास्त पळते. आम्ही काय काय वेळेस वासरवाल्यासनी सांगितलं आपण बैलावर गाडी ठेवूया, पण माणसं कमीपणा घेत नाहीत ना, त्यामुळं मार खातोय आपण. दीपक ड्रायव्हर स्वतः गाडी आणतात, स्वतः मालक आहेत.
आता बऱ्याच ठिकाणी हार येते, जीत पण होते. काय अनुभव घेतला आणि काय आनंद आहे?
आनंद अनुभव असा आहे की पैरं कधी भेटतच नाहीत आपल्याला, आणि मोठी काय गटाला लागल्यावर आपण हारत. मोठ्यांनी पैरं दिलं पाहिजेत गरिबासनी, बाकी काय नाही.
आता ज्यावेळेस पैरा करता त्यावेळेस कसा बैल बघता आता ह्याला किंवा वासरू बघता?
खालच्या तळाचं वासरू बघतो आपण आणि बैल पण खालच्या तळाचा बघतो.
हम्म. हम्म.
बैलाला तळ जास्त आहे खालचा, आणि आपण साधारण आठशे ते नऊशे फूट पल्ल्यालाच पळतो, जास्त पल्ल्याला पळत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तेवढ्या पल्ल्याचा बैल बघतो आपण.
आता किती दिवसातनं गुलाल अं, होतो किंवा आता किती दिवस झाला झाला नाही?
आत्ता परवा दिवशी आम्ही पळलो, गट पास केला. त्याच्या आधी तीन चार दिवस झाले पळलो, तिथं पण गट पास केला, गुलाल नाही भेटला तिथं दोन मैदानात, तेवढंच.
हम्म. ज्यावेळेस गुलाल भेटत नाही त्यावेळेस अं, काय शिकता त्यातून?
काय तेव्हा आता प्रत्येक मैदानात काय आपल्यालाच गुलाल भेटला असं नाही,
हम्म.
बाकी काय नाही, हसत हसत याच माघारी.
हम्म.
चालेल.
आणि नव्याने तयारी चालू करायची.
हां, नव्याने तयार चालू करायची.
बैलगाडी क्षेत्र काय शिकवते हे? काय शिकवते म्हणजे काय अनुभव काय येते ते की बैलगाडी क्षेत्रात एका शब्दात सांगा. मित्रांनो, नवीन आहेत ते, त्यामुळे ते सांगू शकत नाहीत, पण अं, त्यांच्या बैलाला आपण शुभेच्छा करूया की त्यांना यश मिळवून दिले आणि त्यांना पैरे मिळतील. धन्यवाद.